उद्धव ठाकरे यांनी मुंबईच्या विकासासाठी काय केलं याचे दाखले द्यावेत, असं सांगत मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरे यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची यादीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाचून दाखवली. महापालिका निवडणुकीच्या प्रचारसभांमध्ये उद्धव ठाकरे यांनी केलेले आरोप मुख्यमंत्र्यांनी एका खासगी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत खोडून काढले. मुंबईतल्या विकासकामांचं श्रेय भाजपानं घेतलं म्हणणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी मुंबई महापालिकेत 25 वर्ष सत्ता उपभोगूनही मुंबईचा विकास का केला नाही, असा सवाल त्यांनी उपस्थितांना केला. ठाकरेंसोबत सत्तेत असताना महापौर आणि स्थायी समिती अध्यक्षपद उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे होतं आणि राज्यात काँग्रेसचं सरकार होतं. त्यावेळी काँग्रेस आणि उद्धव यांनी हातमिळवणी केल्याचा आरोप करत मुंबई महापालिकेत घोटाळे झाल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळ्या गैरव्यवहारांची चौकशी करून कारवाई केल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. कोणत्याही संविधानिक पदावर नसताना ठाकरे यांनी कोस्टल रोडच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम गुपचूप आटोपून घेतल्याची टीका मुख्यमंत्र्यांनी केली. कोस्टल रोडची संकल्पना जुनी असली तरी योग्य पाठपुरावा करून परवानगीसाठी आवश्यक सर्व अडचणी दूर करण्याचं काम आपण मुख्यमंत्री असताना केलं. त्यानंतर कोस्टल रोड निर्मितीचा मार्ग मोकळा झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेत स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतल्यावर एकमेकांवर टीका न करता मैत्रीपूर्ण लढत करायची असं ठरलं होतं. मात्र तरीही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. याबद्दल मुख्यमंत्र्यांनी खेद व्यक्त केला. देशाची प्रगती आणि अनेकांना रोजगार देणाऱ्या उद्योजक.